नमस्कार, मी न्यूज सिक्सर उपसंपादक राहुल कांबळे. आपण थांबलो आहे नॅशनल हायवे पासष्ट वरती. हे बघा, आपण पाहू शकता कसल्या पद्धतीने हे खड्डे खड्डे पडलेले आहेत. जो प्रवासी आहे, या प्रवाशांना आपला जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे, तरी या प्रशासनाला जाग येत नाहीये. मॅनेजर टोल नाकाच्या बिराजदारांना संपर्क केला असता त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही टोल वसूल करण्यासाठी आम्हाला थांबवू शकत नाही. जे रस्ते रस्त्याचं जे काम आहे ते रस्तेदारकांनी केलं पाहिजे आणि ह्या रस्त्यावरती अपघात झाला, प्रवासाचा जीव देखील गेला तरी आम्ही टोल वसुली करणार असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु जी प्रवासांना जे होणारा त्रास आहे, अ, स्वतःचा जीव मुठीत घालून हा प्रवास करावा लागत आहे, तरी या प्रशासनाला जाग येत नाही. तरी यांची दडपशाही, गुंडगिरी, टोल वसूल सुरूच आहे. आता जर प्रवाशांना जर धोका निर्माण झाला, एखाद्याचा जीव गेला तर याला सर्वस्व बिराजदार साहेब जबाबदार असतील. हा रस्ता हैदराबादला जोडलेला आहे. ह्या रस्त्याचे काम कधीही अजून अद्याप सुरूच नाही. तरी आमचं प्रशासनाला एवढंच म्हणणं आहे की हा जो रस्ता आहे हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करून तो होणारा त्रास आहे हा थांबवला पाहिजे. पण बघा, ही गाडी कशा पद्धतीने जात आहे, तरीही प्रशासनाला याचे काही देणं घेणं नाही. बघा, मोठे वाहन आहे तरीही ह्या टोल नाकादाराला, मॅनेजरला अजूनही जाग येत नाही. ह्या मॅनेजर गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि हा टोल बंद झाला पाहिजे. जोपर्यंत रस्त्याचं काम होत नाही तोपर्यंत टोल वसूल केली जाणार नाही. प्रशासनाला आमची विनंती आहे की आपण तात्काळ या रस्त्याचे काम करून हा जो प्रवाशांना होणारा त्रास आहे तो थांबवावा, अन्यथा आम्ही टोल वसूल होऊ देणार नाही.